नमस्कार, मी सिद्धांत विसे, N3 news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी जे कालनिर्णय, त्याला आपण समजा एक पूर्ण वर्षाचं शेड्यूल ज्या पुस्तकामध्ये असतं, असं जे कालनिर्णय आहे, यावर जाणून बुजून 1 जानेवारी, 1 ऑगस्ट, सॉरी, 1 ऑगस्टला अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा उल्लेख हा केलेला नाही आहे. लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीचा केलेला आहे, पण अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा उल्लेख त्यांनी 1 ऑगस्ट रोजी केलेला नाही आहे. याबाबत परभणी जिल्ह्यातील आंबेडकरी समाजाच्या तरुणाने व मातंग समाजाच्या तरुणांनी कालनिर्णय जाळून याचा निषेध नोंदविलेला आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लहुजी साळवेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. मातंग समाजाच्या वतीने व अण्णाभाऊ साठे प्रेमी व बहुजन समाजाचे सर्व लोक मिळून आम्ही या ठिकाणी या देशामध्ये जे कालनिर्णय, जे वर्षभराचा शेड्यूल असलेलं एक भिंतीवर लावण्यासाठी सांगल्या गेलेलं एक भिंतीपत्रक म्हणून जे छापल्या जात असते, ज्याला फार मोठी प्रसिद्धी मिळालेली आहे, या कालनिर्णयाच्या ज्या पानावर अण्णाभाऊ साठेंचा उल्लेख केला गेलेला नाही, हा उल्लेख जाणीवपूर्वक कालनिर्णयाच्या संपादकांनी, कालनिर्णय छापणाऱ्या या मनुवादी लोकांनी, ज्या साळगावकरांनी या ठिकाणी अण्णाभाऊंचा उल्लेख जाणीवपूर्वक केला नाही आणि त्या ठिकाणी त्यांना अण्णाभाऊंची विसर पडून टिळकांचा त्या ठिकाणी आठवण आली आणि टिळकांचा त्यांनी 1 ऑगस्टला पुण्यतिथीचा उल्लेख केला, परंतु अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीचा उल्लेख त्यांनी या ठिकाणी केला नाही. म्हणून असं जे अण्णाभाऊची दखल न घेणारं जे भिंतीपत्रक आहे, जे वर्षाचं कॅलेंडर आहे, अशा कॅलेंडरचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि ही जी जातीयवादी मानसिकता साळगावकर यांची आहे, जी कालनिर्णयवाल्यांची आहे, या जातीयवादी मानसिकतेला आम्ही या ठिकाणी त्याचं दहन करणार आहोत. म्हणून मी या ठिकाणी एक आवर्जून गोष्ट सांगणार आहे की या कालनिर्णयवाल्यांनी आमच्या जाती जातीमध्ये भांडणं लावण्यासाठी 14 एप्रिलचा उल्लेख केला, 1 ऑगस्टचा केला नाही. म्हणून आम्ही 14 एप्रिलचं जे पान आहे एप्रिल महिन्याचं पाणी आम्ही सुरक्षित ठेवणार आहेत आणि ऑगस्टच्या पानावर जे अण्णाभाऊंचा उल्लेख नाही आणि ज्याला गर्वानं सांगतात की काल निर्णय भिंतीवर असलं पाहिजे, आम्ही या ठिकाणी निर्धार करत आहोत की काल निर्णय भिंतीवर नाही तर काल निर्णय हे चुलीमध्ये टाका जाळण्यासाठी. म्हणून या ठिकाणी आम्ही हे काल निर्णय जाळत आहोत. या व्हिडिओच्या द्वारे मी
कॉम्रेड अण्णाभाऊ साठे साहित्य जगतामध्ये येथील सारस्वतांचा बाप माणूस आहे. या बाप माणसाला जाणीवपूर्वक डावलण्याचं काम सुरू आहे. या डावलण्याच्या षडयंत्रामध्ये महाराष्ट्रातील सारस्वतांचे व ब्राह्मणी साहित्यिकांचा फार मोठा वाटा राहिलेला आहे. यामध्ये कालनिर्णयचे साळगावकर हे कसे मागे राहतील? त्यांनी देखील कालनिर्णयमध्ये हागल्या मुतल्याचा उल्लेख केलेला आहे, तेरवीचा उल्लेख आहे, जावळाचा उल्लेख आहे, कंदुरीचा उल्लेख, अशा नाना अनावश्यक गोष्टींचा उल्लेख त्यांनी पानापानावर केला आहे. परंतु साहित्यरत्न कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांची 1 ऑगस्टला जगभर जयंती साजरी केली जाते. अशा जगविख्यात साहित्यिकाची जयंती 1 ऑगस्ट रोजी असताना 1 ऑगस्टच्या रकान्यामध्ये अण्णाभाऊंचा साधा उल्लेख देखील साळगावकरांनी केलेला नसल्यामुळं आज परभणी शहरामध्ये आंबेडकरी चळवळीतील व मातंग चळवळीतील कार्यकर्त्यांनी साळगावकरांच्या कालनिर्णयाचा धिक्कार करून होळी केलेली आहे. यामध्ये कॉम्रेड गणपत भिसे, लखन चव्हाण, रोहिदास नेटके, सुनील शिंदे, श्याम गवारे, संदीप हिवाळे, कुणाल गायकवाड, छत्रपती लोंढे, शिवाजी नेटके, नागेश खंदारे, अभय गायकवाड, अरुण सोनवणे, गुरु सावळे, दिलीप तांबे, श्याम कदम, प्रदीप सावळे, भारत पारडे, कन्हैया साळवे, सिद्धांत भिसे, लखन आगळे, PN Rankham, Prabhakar Pradhan sir, Vijay Panbude, comrade Uttam Gore यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. व्हिडिओ जर्नालिस्ट विकास गोरेसह सिद्धांत भिसे, N3 news network.
एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब.